नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ याचं कारण असं होतं, आपण कांदे लावले होते पण मध्ये आभाळ आला आणि थोडं पाऊस पडत आणि धुकं जास्त येत होतं, तर कांद्यावर थोडा करपा आलेला आहे. तर आपण त्याच्याकरता फवारणी आज बुरशीनाशक इम्प्रेशन घेत आहे धानुका कंपनीचं. त्याच्यानंतर क्लोरो 505चं आपण करप्याकरता घेतोय. देवा क्रॉपचं तेज घेतोय आपण त्यासोबत आणि आपण आता कांद्यावर फवारणी करणार आहे. त्याच्यानंतर सिलिकॉन BSमधलं स्टिकर आपण घेत आहे. हे बघा आता शेतकरी मित्रांनो, आपण आता जवळपास आपण पूर्ण टोटल कांद्याची फवारणी कशी करणार आहे आणि आपला रिझल्ट कशी येणार आहे आपण लगेच 4 दिवसामध्ये टाकणार आहे. आपण आता देवा क्रॉपचं एक हे घेतलेलं आहे टॉनिक, क्लॅरिटी वगैरे यायचं आपल्याला नंतर आपल्याला कळेल. त्यानंतर आपण लगेच पुन्हा व्हिडिओ बनवून पुढचा आपण तुम्हाला 100% सांगू. हे बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आवडला असेल चॅनलला 100% सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण आता कांद्यावरची फवारणी चालू केलेली आहे शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही बघू शकतात 100% आपण रिझल्ट घेणार आहे आता. हे तुम्ही बघू शकतात, हे बघा आपण आता पूर्ण कांद्यावर फवारणी करीत आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा शेतकरी मित्रांनो.